आज आपण विद्यार्थी मित्रांनो दोन महत्त्वाच्या फेब्रुवारीमध्ये कोणत्या ॲड येणार आहेत त्याविषयी सविस्तर माहिती देणार आहोत आणि तुमच्या कमेंट शेवटच्या एक ते दोन मिनिटामध्ये आपण घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची म्हणजे यामध्ये आरोग्य भरतीमध्ये आणि दुसरी म्हणजे महानगरपालिका भरती, या भरतीच्या जागा किती असतील, जाहिरात कधी पडेल, याची पात्रता काय असेल याविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आणि याविषयी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जाहिरात कधी पडणार आहे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे. तर यामध्ये सविस्तर माहिती सांगायची अशी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आपण थोडाच बनवणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही डाऊट राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आता सुरू करूया की सर्वात महत्त्वाची म्हणजे महानगरपालिकाची जी भरती आहे ती महानगरपालिकाची जवळजवळ आत्ताच नागपूरची आपण भरती बघितलेली एक पडलेली, त्यानंतर दुसरी भरती ठाणे, पुणे, इचलकरंजी, उल्हासनगर, कोल्हापूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना या ज्या राज्यातील इतरही ज्या महान भरती आहेत त्या सर्व भरतीची जाहिरात फेब्रुवारी एंडिंगच्या अगोदर येऊन जाईल. आणि दुसरी एक भरती आहे ती म्हणजे D M E R. D M E R G भरती आहे ती पण लवकरच आलेली दिसेल तुम्हाला. डी एम ई आर भरतीमध्ये जवळजवळ नऊशे तेरा प्लस जागा असतील. जागामध्ये काही कमी जास्त होऊ शकतं, विभागाच्या मागणीपत्र कमी जास्त विचारात घेऊन. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र डी एम ई आर जे विद्यार्थी मित्र डी एम ई आर आणि मनपा भरतीची तयारी करताय त्यांनी अभ्यास चालू ठेवावा. आणि महानगरपालिकाची जवळजवळ भरती ही तीस हजार ते चाळीस हजार प्लस जागाची भरती आहे. त्याचं कारण एवढंच आहे की एक एक महानगर, नाशिक महानगरपालिकेच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नऊ हजार प्लस जागा येऊ शकतात. नऊ हजार चौदा पदाचे सोळा पदाचे त्यांनी आकृतीबंध सादर केला आहे. लवकरच ती पण जाहिरात आलेली दिसेल. इतरही जसे एकदा एक महानगरपालिका पडली विद्यार्थी मित्रांनो तर राज्यातील सर्व महानगरपालिका टप्प्याटप्प्याने पडणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र मनपा असो किंवा मग डी एम ई आर असो, आणि तिसरी भरती असणार आहे आरोग्य भरती. आरोग्य भरतीमध्ये पण विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ह्या वेटिंग लिस्ट संपतील आणि त्यानंतर आरोग्य भरतीची पण त्यानंतर पुढील महिन्यामध्ये किंवा त्याच्या मागे पुढे थोडंफार होऊ शकतं, तर त्यामध्ये आरोग्य भरती पण येणार आहे. बावीसशे चौसष्ट पदाची नगर परिषद एक भरती येणार आहे, त्यावर पण लक्ष ठेवा. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे जलसंधारणच्या तीन हजार प्लस जागा, अशा वेगवेगळ्या करता पन्नास हजार प्लस जागांची भरती येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या सरळ सेवेची तयारी करताय त्यांनी तयारी खूप जोमानी चालू राहू द्या, जेणेकरून तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन कन्फर्म होईल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहे, आपण रोज दहा वाजता लाईव्ह येतो. काल तब्येत बरी नसल्यामुळे येता आलं नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट फास्टमध्ये येऊन जातील. जे नवीन आहेत त्यांनी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे क्वेश्चन जे आहेत आपण दोन मिनिटामध्ये घेणार आहोत. D M E R भरती या महिन्याच्या एंडिंगच्या अगोदर येऊन जाईल सर, काही काळजी नाही. नाशिकची पण येऊन जाईल सर, नाशिक मनपा असो इतरही राज्यातील ज्या मनपा आहे ती भरती येऊन जाईल, त्यामध्ये कोणतीही जास्त काही अडचण नाही आहे. आणि जे आरोग्य विभागाची भरती तेरा तीनशे सत्याहत्तर जागा रिक्त आहेत, त्यामध्ये किती येत आहे लवकरच आपल्याला जाहिरातीमध्ये समजेल. पण एस आयची ॲड नगर परिषदची पण येईल आणि आरोग्य विभागात पण येईल. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या तयारी करताय त्यांनी तयारी चालू ठेवावी. हा वाघ सर, महानगरपालिकाची व्हॅकन्सी असणार का काय? हो, ग्रुप डी पण व्हॅकन्सी असतील त्यामध्ये. नाशिक महानगरपालिका कधी येणार? या महिन्याच्या एंडिंगच्या अगोदर सर्व महानगरपालिका पडून जातील. लेखा कोशागार विभागाच्या वेगवेगळ्या कॉलेज सर जाहिरात पडल्या त्या बघून घ्या तुम्ही. आणि इतरही ज्या काही जाहिराती आहेत त्या तुम्हाला या महिन्याच्या शेवटीच्या अगोदर येऊन जातील. त्याचं कारण म्हणजे सरकार पण आता स्टेबल झालं आहे आणि आता प्रत्येक विभागाचे माहिती त्यांनी आकृतीबंध मागून घेतल्याचं काहीच काम चालू आहे आणि काहीचे पूर्ण झाले. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यापासून तुम्हाला जाहिराती एक एक आलेल्या दिसतील. जसं तुम्ही कोशागार विभागाची बघताय, कोशागार विभागाची एका विभागाची जाहिरात आली तर पूर्ण विभागाच्या, जशी पुण्याची अगोदर आली, नंतर कोकणची पण आली, संभाजीनगर आली, अशा वेगवेगळ्या म्हणजे तशा येत राहतात. त्यामुळे एक जाहिरात येणं फक्त हे एकदा ना ना मनपाच्या जाहिराती आल्या की एका आठ ते दहा दिवसात राज्यातील सर्व मनपाच्या जाहिराती येतील. तुमच्या काही क्वेश्चन असतील तर कमेंट करून विचारा, जेणेकरून मला प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करतो बऱ्यापैकी. त्यामुळे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आज आपण इथेच थांबतोय. कमेंट करून तुमचे काही क्वेश्चन असतील तर आपण घेणार आहोत.